नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, जस्ट मी आता रानात दार धरायला आलोय बघा. वाडूळ झाला आलोय, पण ब्लॉग काय घेतला नाही. तर कामात होतं बघा. बघा, अशा प्रकारे चालू आहे बघा दार धरा. किती भरलोय बघा मी चेकल्याने. हो का, सगळं हो का, हिथून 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 कसला भरलोय मी. चला, आता दार धरायचे आपल्याला, थोडंच राहिले आता पाणी. इथे तिकडे विहीर दिसते का तुम्हाला? गेल्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. तिकडं आपल्याला बघा की ते हिरीला टच पाणी करायचे. आता बघा, हिकून हिकून थोडं भिजवायचं राहिलं. हिकून हिकून भिजलं का मग आपल्याला पुन्हा मोटर बंद करायची. पुन्हा तिथून पुढं आपाच्या रानात पाणी सोडायचं बघा. ते पलीकडे माझ्या चुलत्याची जेवारी बघा, म्हणजे आमच्या आप्पाची, आम्ही त्यांना आप्पा म्हणतो ना. माझा चुलता म्हणजे माझं बारीक चुलतं बघा, माझं मधवं चुलतं ते गुजरातला राहतात आणि धाकलं चुलतं हिथंच गावाकडे असतं बघा, त्यांची पलीकडे ज्वारी. चला म्हणलं माझे अपडेट दाखव म्हणलं तुम्हाला. तर बघा, असं असतं बघा रॉयल शेतकऱ्याचं काम. तर कोण कोण शेतकरी असेल ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, अशी काम असतात रानातली. तुम्हाला जर शेती कुणाला रान बिन असलं तर कशी दारं धरावं लागतात आणि कसं काम असतं पाणी लावायचं, तर कमेंटमध्ये सांगा. चला, मी एकट्याने धरीत दारं, माझं तिकडं माझं आजोबा पण आले दारं धरायला. <laughs> चला म्हणलं, दाखवतो म्हणलं तुम्हाला. असं असतं बघा. <laughs> तिकडं भाऊ आहेत बघा. अहो का, हिकून पण ज्वारी, हिकून पण ज्वारी, <laughs> चौकोन ज्वारी. भाऊ तिकडं बघा पाणी मोडत्यात. तिकडे गेले काय कडाला पाणी? आता ही हिथनंच राहिले वाटतं इकडनं. झालं बघा. बघा मित्रांनो, आता चालू बघा रानातून घरी. जस्ट जेवण केलं, पाणी सगळं झालं. मधातलं काय शूटिंग दाखवलं नाही, सॉरी. बघा, आलो रानातून, कपडे वगैरे चेंज केले. ती कपडे लय भरले होते. चला म्हणलं एंडिंगचा व्हिडिओ घेऊ म्हणलं. बाय. आजचा व्हिडिओ इथंच एंड करतो. असे इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, जय हिंद, जय भारत.